मराठा मराठा मराठा
खासदार साहेब एक मिनिट, या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जरांगे पाटलामुळं एवढी सध्याचे खासदार आपले लोकसभेमध्ये गेले, पण एकाही खासदाराची आम्हाला स्पष्ट भूमिका दिसली नाही. आणि आपल्या पक्षाची सुद्धा मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ही भूमिका आम्हाला कळावी.
आदरणीय पवार साहेबांनी भूमिका
स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
साहेब साहेब साहेब
पक्षा
साहेब गेला चुलीत.
दादा, जर आपल्याला चर्चा करायची नसेल
एक एक मिनिट, हा, चला बोला बोला बोला.
आपण असे शब्द वापरू नका.
साहेब नका, साहेब नका,
नाही नाही नाही
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
साहेब नाही,
साहेब, एक
तुम्ही पक्षाची
साहेब नाही,
ऐकू द्या, ऐकू द्या.
तुमचा विचार
तुम्ही पक्षाची भूमिका विचारली, माझी भूमिका विचारली.
पक्षाचे नाही, तुमचं
हा, तुमची सांगा आम्हाला, तुमची
माझी भूमिका मी तुमच्या सोबत आहे. यामध्ये माझी भूमिका माझी
सोबत नाही पन्नास टक्के. जरांगे पाटलाचे म्हणणं आहे त्याच्या त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझी भूमिका हीच आहे की आदरणीय मनोज दादांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय आश्वासन दिलंय ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं.
आमच्या सोबत नका राहू, सोबत नाही, आम्ही पाच
आपण आधीच सांगितलं, आपण त्याच्या सोबतच आहोत ना.
साहेब, मुख्यमंत्र्यांवर आमचा भरोसा नाही.
सोबत नाही हो, सोबत नाही आला पाहिजे तुम्ही, सोबत नाही आला.
आम्हाला आम्हाला आपल्या राष्ट्रपती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे आपले शरद पवार गट आहे त्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल, तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या
तुम्ही एक विपक्ष आहात,
का नाही एवढं.
मुद्द्यावर आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत.
निवडून दिले. आम्ही
आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा, मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
तुमची काय भूमिका सांगा.
मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
आम्ही समाजासोबत आहोत, एवढी भूमिका स्पष्ट आहे ना.
समाजासोबत अजिबात नाही.
समाजासोबत नाही, गोल उत्तर नको.
सोबत आहोत ना.
अरे
गोल गोल उत्तर नको.
बरं साहेब,
पार्लमेंटमध्ये जी मागणी आहे, पार्लमेंटमध्ये जी सगळे मागणी आपण करतो, इंडिया आघाडी, इंडिया इंडिया आघाडीची मागणी
साहेब, तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोललात, दोनच मिनिट, दोनच मिनिटं मी बोलतो. तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोललात, एक मिनिट फक्त, एक साहेब, तुम्ही पार्लमेंट ते ऐकून घ्या.
थांबा ना रे.
मी ऐकलंय, मी ऐकलंय पार्लमेंटमध्ये.
शरद पवार साहेबाच्या पंधरा दिवसाखाली
आपण पार्लमेंटमध्ये काय म्हणलाय? मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. ए, दोन मिनिटं थांबा फक्त, दोन मिनिटं. अरे दोन मिनिटं फक्त. मी पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं आहे. त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणलात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु पन्नास टक्केच्या वर भेटलं पाहिजे. हे तुमचं वक्तव्य आहे, आम्हाला ते मान्य नाही. तुम्ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या.
पन्नास टक्क्याच्या आतमध्ये कसं घेता येईल?
आम्हाला सांगा, मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या. ही आमची मागणी आहे.
ऐक,
आम्ही येडे नाहीत रस्त्यावरती फिरायला.
आणि लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठ्या तयानं विजय झाला, पण याच्यासाठी तुम्हाला असं तुम्ही झोपेत राहू नका.
हा, आता त्यांना बोलू द्या.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू,
येणाऱ्या येणाऱ्या विधानसभेला
हा बोला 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 हा बोला, हा बोला बोला बोला.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू. तुमच्या सगळ्यांचं पार्लमेंटमध्ये जी भूमिका पार्लमेंटमधली जी भूमिका आहे, पार्लमेंटमध्ये इंडिया आघाडीचीच एक पूर्ण भूमिका आहे, जी जातीनिहाय जनगणनेची भूमिका आहे. ही जातीनिहाय जनगणनेची भूमिका आपण याचसाठी मांडतो की यामध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं. कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणजे राहुल गांधी तेच बोलले, मी तेच बोललो, टी एम सीचे खासदार तेच बोलले. का तर इंडिया आघाडीची हीच मागणी आहे, जशी महाराष्ट्रात मराठा समाजाची मागणी आहे, जाट समाजाची मागणी आहे, गुजर समाजाची मागणी आहे, यामध्ये जातीनिहाय जनगणना होऊन कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करूनच पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाऊ शकतं.
ए थोडं दोन मिनिटं थांबा. तर आपलं
मी तुम्ही मला पार्लमेंटचं विचारलं, मी पार्लमेंटचं सांगतो.
बरोबर
आता महाराष्ट्र पातळीवर महाराष्ट्र पातळीवर विरोधक म्हणून साहेबांनी भूमिका स्पष्ट केली, पक्षाने भूमिका स्पष्ट केली. यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मनोजदादांना काहीतरी आश्वासन दिलं आणि त्यानंतर मग ऐकून घ्या, अहो त्यांच्यावर विश्वास नसला तरी दादांनी विश्वास ठेवला ना, तर
त्यांच्यावर विश्वास नाही राहिला.
आहे आहे
ती नेमकी काय भूमिका आहे ती सरकारने एकदा जाहीर करावी. विरोधी पक्ष समाजाच्या सोबत ना
बरं, आमचं एकच एकच म्हणणं आहे तुमची
तुम्ही समाजाच्या
आहोतच ना सोबत.
एक मिनिट अमोल, एक एक
सोबत असण्यापेक्षा तुम्ही
अहो दादा, मी आता तुम्हाला
साहेब,
करा सर.
काही सांगितलं तरी आता आम्ही विरोधात आहोत की नाही? त्यामुळे सरकारने काय भूमिका घेतली हे सरकारने जर स्पष्ट केलं ना तर सगळ्याच विरोधी
पण सरकार
नाही नाही एकच
पक्षांनी सांगितलं आम्ही सोबत आहोत.
काय म्हणतंय बघा, सरकारची भूमिका
एक एक एकच मिनिट, आमचं एक मिनिट एक मिनिट थांबा.
सरकारने अजून सांगितलेली नाहीये भूमिका स्पष्ट.
बरं, जात नाही जनगणना करावं लागती असं शरद पवार साहेबांनी इतक्या उशिरा स्टेटमेंट का दिलं साहेब? याच्यावर तुम्हाला काय म्हणायचंय?
यामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे या संदर्भामध्ये आपण सातत्यानं मागणी करतो आहोत. ही बिहारमध्ये करण्यात आली.
अरे दोन मिनिटं
इंडिया आघाडीची ही संपूर्ण मागणी आहे. ही संपूर्ण मागणी जेव्हा होते, आता भारतीय जनता पक्षाने काय केलं? अरे बाळा, तुम्ही समजून घ्या ना विषय, असे डोके
नाही नाही बर
नाही
भटकून घेऊ नका.
साहेब,
हा बरोबर.
विषय जात सोडायची आपल्याला, आपल्याला समाजाचं भलं करायचं, त्यासाठीच सांगतोय.
साहेब एक एकच आम साहेब आमचं सोपं हे आहे काय, आम्हाला एवढंच कळतंय, बाकी काही सांगू नका. तुमची वैयक्तिक भूमिका पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीची आहे का?
ऐका ऐका ऐका,
नाही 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 बाकी काही सांगू नका.
ते सांगा, बाकी जाऊ द्या, ते जाऊ द्या बाकी.
तुमची पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीला मराठा ओबीसीला
हा
जाऊ द्या.
सोबत आहो नाही मान्य आहे असं म्हणा.
गोल गोल उत्तर नको साहेब, गोल गोल उत्तर नाही पाहिजे. हा तुम्ही सांगा,
मान्य आहे ना? काय मान्य आहे तुम्हाला? मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतून मिळालं पाहिजे असं मान्य आहे?
अहो मी मी बोलणारा कोण आहे?
मान्य आहे का?
सरकारने काय
तुमचं
तुम्ही खासदार
सांगितलं?
वैयक्तिक सांगा, तुमचं सांगा,
आहे साहेब
मी तुम्हाला सांगतो, तुम्ही
सरकारचं नाही, तुमचं
आणि तुम्हाला सुद्धा
जे मी अहो त्यासाठीच तुम्हाला सांगतो, जातनिहाय जात जातनिहाय जनगणना
हा साहेब, हे बघा साहेब, आम्ही मराठा समाज आक्रमक असताना सुद्धा किती संयमानं भूमिका घेते हे तुम्हाला माहित आहे.
दादा, मी संयमानेच
बरं कोल्हे साहेब, तुम्ही तुम्ही हे
आणि तुमचा आदर तुमचा आदर आम्हाला, तुम्ही आम्ही तुमच्यामध्ये संभाजी महाराजाला बघितलंय, ती रिस्पेक्ट आहे आमच्यामध्ये. पण आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, नुसत्या भूमिका करू नका. तुम्ही भूमिका करत असताना भूमिका बदलताय हे सुद्धा आम्हाला दिसतंय, तुम्ही त्या बदलू नका. पन्नास टक्क्याच्या आतून साहेब, पन्नास टक्क्याच्या आतून मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देण्याची तुमचं समर्थन आहे का नाही? जोरात सांगा, सगळ्याला कळू द्या.
जातनिहाय जनगणना
जात आम्हाला काय माहित नाही. ए थांबा, बाकी काही माहित नाही. तुम ए, थांबा रे. आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीतून मराठ्याला आरक्षण मिळाव्याची तुमची भूमिका आहे का नाही?
माझं समर्थन आहे.
समर्थन आहे. आ- एक एक मिनिट. आज संध्या आज तुम्ही जिंतूरला जाताय, तिथं तुमचं भाषणात उल्लेख आला पाहिजे की मराठ्याला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळण्यासाठी माझं आणि माझ्या पक्षाचं समर्थन आहे. साहेब, दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडून देऊ, ही ताकद आहे मराठ्यांची.